भिमा कृषी प्रदर्शनात bhageerathee संस्थेच्या पुढाकारातून महिला बचत गटांचे सुमारे 200 स्टॉल्स उभारलेत. या स्टॉल्सवर चमचमीत शाकाहारी मांसाहारी खाद्यपदार्थ मिळत आहेत. अगदी पाणीपुरी, धपाटे, मिसळ, अप्पे यासह अनेक चविष्ट पदार्थ मिळत असल्यानं दर्दी खवय्यांची पावलं या स्टॉल्सकडे वळत आहेत. आजच्या रविवारच्या निमित्तानं मांसाहारी पदार्थांच्या स्टॉल्सवर तर घमघमाट सुटला होता.
भिमा कृषी प्रदर्शनात बचत गटांच्या माध्यमातून महिलांनी उभारलेले 200 स्टॉल्स म्हणजे पाककलेचा सर्वोत्कृष्ट नमुना म्हणावे लागतील. भिमा कृषी प्रदर्शनातील ही खाऊगल्ली चांगलीच गर्दी खेचतीये. आज रविवारच्या निमित्तानं या खाद्यपदार्थांच्या स्टॉल्सवर रांगा लागल्या होत्या. पाणीपुरी, भेलपुरी, धपाटे, मिसळ, आप्पे, पुरणपोळी अशा शाकाहारी पदार्थांना चांगली मागणी आहे. तर पापड, कुरड्या, विविध प्रकारची लोणची, शेवया यासह पारंपरिक मराठमोळ्या पदार्थांचेही इथं स्टॉल्स आहेत. आजच्या रविवारच्या निमित्तानं अनेकांनी मांसाहारी पदार्थांवर ताव मारला. मटण लोणचे, बिर्याणी, तांबडा पांढरा रस्सा, माशांचे विविध प्रकार, मटण भाकरी, खिमा चपाती अशा अस्सल कोल्हापुरी पदार्थांची चव घेण्यासाठी चांगली गर्दी झाली होती. या माध्यमातून महिला बचत गटांना अर्थार्जनाची चांगली संधी मिळत असल्याबद्दल सौ अरुंधती mahadik यांनी समाधान व्यक्त केलंय.
प्रचंड प्रतिसाद लोक पण या महिला बचत गटांच्या स्टॉलला देतात. अगदी मी काल एका स्टॉलवर गेलेले भेट द्यायला, तेव्हा बघितलं एक जवळजवळ 200-250 किलो तांदूळ त्यांनी स्टोअर करून ठेवला आहे. म्हणलं एवढं कशाला, तर नाही, एवढं 3 दिवस 4 दिवसात आमची विक्री होते. त्याच्यामुळं बिर्याणी त्यांचं स्टॉल आहे बिर्याणीचा आणि खूप छान प्रतिसाद आहे. पहिल्या वर्षी एक 5-7 लाखाचं इन्कम महिलांचं झालेला, पण आज हे जवळजवळ 70 लाखापर्यंत उलाढाल होते या महिलांची आणि छान वाटतं की आपण त्यांना ह्या माध्यमातनं मदत करू शकतो.